ज्यावेळेस आपण इथं मंदिरामध्ये येतो, देवाला हात जोडतो, त्यांना देवाला पहिल्यांदा नमस्कार करतो. माझे असणारे म्हणजे गुरुसमान जेवढे इथं डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत त्यांना वंदन करतो. तसेच माझे गुरु खरं झंवर साहेब आहेत, कारण म्हणून जाणते माऊलीची ओवी सुंदर, म्हणून जाणते न गुरु भजिजे तेने कृतक कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लो संतोषती. झाडाचं लहान जर पाणी फुटलेलं लहान रोपटं असेल तर त्याच्या बुडाला पाणी घातल्यानंतर ते प्रफुल्लित होतं. तसा गुरुने जे विमा प्रतिनिधी असतील, ते लहान लहान रोपटे असतील, त्याला पाणी घालून त्याला प्रफुल्लित करून त्याचं जीवन बदलायला लावण्याचं जे काम केलं असेल तर माझे असणारे गुरु झंवर साहेब. मला वयाच्या एक्केचाळीसव्या वर्षी साहेबांनी एजन्सी दिली. वयाच्या एक्केचाळीस होते, आता माझं त्र्याहत्तर वय, तेहतीस वर्ष झालं माझ्या एजन्सीला. कारण मुद्दाम सांगतो, कारण माझे एजंट बंधू त्याच्यासाठी सांगतो, मी डेव्हलपमेंट ऑफिसरसाठी म्हणण्याचा मला अधिकार नाही, कारण माझे ते गुरु आहे. गुरुला शिष्यानं कधी शिकवायचं नसतंय, हं? कारण आपले जे बांधव आहेत त्यांनी बांधव, माऊली बांधतात त्या ठिकाणी सुंदर, ते ज्ञानपैगा बरवे जरी मन्याथी आणावे तरी संता या भा संताला जर शरणागती केली अलग ध्यानात तर असताना गुरुची प्राप्त होती. गुरु जर भेटले तर भगवंत मिळतो, हं? भगवंताची भेट होती. सुंदर कथा आहे तशी. तर मी माझ्या भावासाठी सांगतो, मी ज्यावेळेस वयाच्या एक्केचाळीसव्या वर्षी एजन्सी घेतली तर मी पंचवीस नाही सव्वीस सत्तावीस वर्षे दरवर्षी शतक येऊन राहिलो, सत्तावीस वर्षे. कधी दीडशे कधी कधी दीडशे तक राहिलो, कधी दीडशे पावणे दोनशे, त्याला कधी कमी पॉलिश पोहोच होऊच दिले नाहीत माझ्या झंवर साहेबांनी माझ्या. आणि कधी कधी एकदा दोनशे एकोणतीस झाल्या. अशा प्रकारे पॉलिशा भरपूर करायचो आणि त्याच्यामुळं माझं जीवन बदलत गेलं. कारण माझा कुटुंबाचा परिवाराची जर संख्या सांगितली तर लोक म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन कुणी चांगलं म्हणते कुणी वाईट म्हणते, तो विषय वेगळा. तर मी माझ्या मुलीचे पूर्ण लग्न केले, माझ्या मुलाचे लग्न केले. मला तीन मुलं आहेत आणि मला सात मुली आहेत. सगळे लग्न, त्याच्यापैकी फक्त दोन लग्न झाले, पाच मुलीचे लग्न, तीन मुलाचे लग्न, पूर्ण शिक्षण आणि तिन्ही मुलं माझे. एक मुलगा कॉम्प्युटर इंजिनियर आहे, आळंदीला त्याचं घर आहे स्वतःचं, त्याला यावर्षी सतरा लाख पॅकेज आहे, ते त्याच्या आनंदाने जगतो. दुसरा मुलगा औरंगाबादला आहे, हे बी मला उपकार त्या माझ्या झंवर साहेबाचेच आहेत माझ्यावर, कारण हे दोन्ही मुलं त्यांनी इथं एक शाळा उघडली होती नवीन, आणि ती मारवाडीची म्हणायची असं सुरुवातीला, म्हणजे जातीवर बोलणं बरं नाही, पण त्यांनी माझी मुलं तिन्ही बी मुली बी तिथं त्या शाळेत घालायला लावल्या. अगोदर आमच्या इकडं होत्या दुसऱ्या शाळेमध्ये, मग तिथं ठेवल्यानंतर त्या जीवनात मुलाचे जीवन बदलले पूर्ण. दुसरा मुलगा सिटी पोलीस स्टेशनला औरंगाबादला, आणि तो ड्युटी करून पुन्हा नंतर त्यानं आता एक महिन्यापूर्वी तिथं दुकान टाकलंय औरंगपुऱ्यामध्ये सुंदर, आणि त्याचं तो आनंदाने जगतो दुसरा. आणि तिसरा मुलगा ती माझ्या बरोबर आहे, ते समोर उभा घ्यायला गोवर्धन बडे. तर तो एल I सीचा एजंट आहे, पण त्याची इच्छा नसती काम करायची, बळच काम करायला. आमचे देशपांडे साहेब भरपूर त्याला प्रवृत्त करतात, पण काय असेल काही माहीत नाही कसं असते काही, कारण होऊ शकत नाही ते एखाद्याचं, ते ठीक आहे करू नको. आणि तो सुद्धा आनंदाने जगतो, कारण तो सध्या पत्रकार आहे, त्याचा आठवड्याला एक पेपर काढतो तो बालाघाटचा योद्धा म्हणून. आणि सध्या आता बघा काल परवा कालच देवेंद्र फडणवीस साहेबांनी बाबा की आमच्या ह्याच्यामधून अलग त्यांना आणि काम करा तुम्ही, कारण तुम्ही पत्रकार आहेत आणि तुम्ही पत्रकार असून असं एवढं एवढं तुमच्या लोकांशी संपर्क आहेत तुमचे, त्याचे काहीतरी दहा हजार व्हॅल्यू संबंध आहेत दहा हजार लोकांबरोबर, मग त्याच्यात जर याला शंभरच मिळाले तर हे कोट्याधीश होऊ शकतो, त्याच्या जीवनात बदल होईल, पण तो करीत नाही, त्याची इच्छा नसेल करील आपल्यानंतर काय माहीत नाही. तर त्यानं कालच त्या देवेंद्र फडणवीसनं किंवा रोज पंधरा दिवसाला पंधरा हजार रुपये महिन्याला टाकतो, पण आमचं काम करीत आमच्या जी बातम्या असतील तेवढ्या तुझ्या व्हॅल्यूज मात्र बाहेर टाका. काल पेमेंट टाकला त्याच्या अकाउंटला. म्हणजे सांगण्यास तात्पर्य पैसे त्याची तो आनंदानं जगतो, कारण काही कोणाचं, कारण आमच्या परिवारामध्ये नाही की कोणाला असं लुबाडायचं की नाही, आम्ही आमचं मेहनत करतात, दहा रुपये कमीतात. आणि हे सगळं जर कार्य केलं असेल तर हे गुरुबद्दल बोलायचंय, शेवटी पुन्हा परत येतो त्याच मुद्द्यावर मी, कारण हे करण्यासाठी हे प्रवृत्त करण्याचं कार्य माझे गुरु असणारे माझे झंवर साहेब यांनी केलं. आता ते एक दोन महिन्यामध्ये आता म्हणजे पेन्शन होऊ लागली, त्यांचे सेवानिवृत्त होऊ लागले त्या कार्यामधून. ईश्वर त्यांनी भरपूर अशा प्रकारे राहिष्य राहिलेलं आयुष्य देवो, आनंदानं त्यांचं आयुष्य पार पाडो, भगवंताने त्यांच्या पाठीशी उभा राहून माझ्या गुरुचं संरक्षण करावं एवढी मी भगवंताला विनंती करतो, हात जोडतो, पाया पडतो आणि असणारे माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.